Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
alibag बंदरावर तुषार शंकर भगत यांचे महत्त्वपूर्ण योगदान, रोजगाराच्या संधीसाठी संघर्षाची कहाणी. alibag बंदर एक ऐतिहासिक ठिकाण आजच्या घडीला रोजगाराचा मुख्य आधार बनलेला आहे. या बंदरावर 400हून अधिक बोटी कार्यरत असून या बोटींवर काम करणाऱ्या सुमारे 5000 बेरोजगारांना मच्छीमारीसाठी रोजगार मिळतो आहे. मात्र वाढत्या बोटींच्या संख्येमुळे जागेची कमतरता आता गंभीर समस्येत रूपांतरित होत आहे आणि यामुळे मच्छीमारांसाठी तसेच बंदर व्यवस्थापनासाठी मोठी डोकेदुखी निर्माण झाली आहे. याच पार्श्वभूमीवर अलिबागचे प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते tushar shankar bhagat यांनी पुढाकार घेतला आहे. tushar shankar bhagat यांनी alibag बंदराच्या विकासासाठी महत्त्वाची पावले उचलली आहेत. त्यांनी स्थानिक समस्यांची जाणीव ठेवून आपल्या सहकाऱ्यांसोबत आमदार महेंद्र दळवी यांची भेट घेतली. या भेटीत त्यांनी बोटींना लावण्यासाठी जागा अपुरी पडत असल्याचं चित्र स्पष्ट केलं आहे. या महत्त्वपूर्ण चर्चेनंतर tushar bhagat यांच्या अध्यक्षतेखाली लेखी निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात मच्छीमारांसाठी आणखीन जागा उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात आली आहे. आमदार महेंद्र दळवी यांनी या समस्येला गांभीर्यानं घेत तोंडी आश्वासन दिलं आहे की लवकरच आपण यावर योग्य तो उपाय काढण्यात येईल. त्यांनी वचन दिलं आहे की बंदराचा विस्तार आणि सुधारणा करून मच्छीमारांना अधिक सुविधा उपलब्ध करून दिल्या जातील. या तोंडी आश्वासनामुळे मच्छीमारांमध्ये आशेचा किरण निर्माण झाला आहे. tushar shankar bhagat यांनी महाराष्ट्र माझासोबत संवाद साधताना सांगितलं की आमच्या मच्छीमारांसाठी रोजगार हा त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न आहे. बोटी लावण्यासाठी योग्य जागा उपलब्ध करून दिल्यास त्यांना सहजपणे काम करता येईल आणि त्यामुळे त्यांच्या कुटुंबाच्या उपजीविकेत मोठी मदत होईल. त्यांनी या समस्येवर लवकरात लवकर तोडगा निघेल अशी आशा व्यक्त केली. आणि विशेष म्हणजे tushar bhagat हे केवळ प्रश्न उपस्थित करीत नाहीत, तर प्रत्येक देठीवर मच्छीमारांच्या समस्या शांतपणे ऐकून घेतात आणि त्या निस्वार्थपणे मार्गी लावतात. त्यांचे सामाजिक कार्य केवळ मच्छीमारांपुरतेच मर्यादित नाही, तर त्यांनी स्थानिक स्तरावर अनेक सामाजिक उपक्रम राबवले आहेत. alibag बंदरावर काम करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला tushar bhagat यांच्याकडून मदतीचा हात मिळतो. त्यामुळे त्यांच्या कार्याचे सर्वत्र कौतुक होत आहे. सामाजिक क्षेत्रात tushar bhagat यांनी उचललेलं पाऊल हे मच्छीमारांसाठी आणि बेरोजगारांसाठी खूप महत्त्वाचे ठरत आहे. त्यांची निस्वार्थी सेवा आणि लोकांच्या समस्यांची सोडवणूक करण्याची वृत्ती ही आजच्या काळात समाजासाठी एक प्रेरणा ठरत आहे. tushar shankar bhagat यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या कार्याची पुढील वाटचाल कशी असेल हे पाहणे उत्सुकतेचे ठरणार आहे. महाराष्ट्र माझाकरिता संपादक jagdish dagade, raigad, alibag.
बोलो स्टार्ट. raigad जिल्ह्यातील महत्वाची मच्छीची बाजारपेठ म्हणजे आमचा alibag. आमच्या alibag बंदरातून पूर्ण raigadमध्ये आमची मच्छी सप्लाय होत असते. तर ज्याप्रमाणे raigadमध्ये उरण या ठिकाणी जशी जेटी बांधलेली आहे सरकारने, त्याच पद्धतीची जेटी, त्याच दर्जाची जेटी आम्हाला alibagमध्ये करून मिळायला पाहिजे. यासाठी आम्ही माननीय आमचे आमदार महेंद्र शेठ दळवी यांच्याकडे आम्ही ती मागणी केलेली आहे आणि ते आमची मागणी लवकर लवकर पूर्ण करण्याचं आश्वासन आमदार साहेबांनी दिलेलं आहे. तर ती लवकरात लवकर जेटी जर पूर्ण झाली तर त्याची जी आता मला समस्या होते ती समस्या दूर होऊन जाईल आणि चांगल्या प्रकारची मच्छी किंवा आमची ताजी मच्छी ही आम्हाला उतरवण्यासाठी त्याची चांगली आम्हाला सुविधा होईल.
सुमारे किती बोटी आहेत alibag जेटीवर?
alibag जेटीवर सुमारे 300-400 मच्छीमार आहेत, सर्व छोटे मोठे मच्छीमार मिळून.
मोठी बोटी किती?
बोटी एक 300-400 बोटी आहेत alibag बंदरात.
आणि ह्या 400 बोटीवर साधारणपणे किती कामगार, बेरोजगार कामगार?
आता या आमच्या बोटीवर सुमारे एक 5 ते 6 हजार लोक, 6,000 खलाशी या आमचा पोटापाण्याचा.
5 ते 6 हजार लोकांना म्हणजे ते रोजगार दिला जातो.
येस.
आपण ज्यावेळी या सामाजिक कार्य करता, प्रत्येकाच्या कोणत्या वेळी अडचणीला आपण जेटीवरती धावून जातात, तुम्हाला कसं वाटतं याबद्दल?
नाही, आता कसं आहे, कुठली समस्या असेल तर आम्ही गावातील सर्व मच्छीमार सर्व एकत्र येतो आणि कुठलाही मी जर काम करायला गेलो तर आमचे सर्व समाज बांधव, जात बांधव आणि मच्छीमार हे आमच्या पाठीसाठी उभे राहतात. त्याच्यामुळे आम्ही आज एवढा हे संघर्ष करून alibag जेटीवर हे जो काय व्यवसाय असेल तो सुखीपणे करत आहोत.
नमस्कार, माझं नाव जयेंद्र बाना. तर tushar bhagat वेलेवाली खरंच ज्या वेळेला मदत लागेल त्यावेळेला कोळी समाजासाठी सर्व मदत करतो. त्याचा भेदभाव असा कोणता नसतो, काय गरीब आहे किंवा श्रीमंत आहे, कुठल्याही जातीसाठी किंवा कुठल्याही तुषार वेलेवाली येतो. त्यांचे वडील सुद्धा शंकर भगत ही तसेच येतात धावून. त्याची आई तशी जी लेडीज समाजासाठी काय लागल त्यांच्यासाठी हातभारासाठी ती पण तयार असतो. आणि तुषार एक कार्यकर्ता म्हणून नाहीत, पण कोळी समाजामध्ये तुषार खरंच ग्रेट आहे. काय कोळी समाजामध्ये कोणाला धावून येण्याची लवकरात लवकर हे करतो, असं काही नाही का कधी नाही केलं म्हणून करतो नेहमी. आज छोटे मोठे मच्छीमार आहेत त्यांनाही सहकार्य करतो, आज मोठे मच्छीमार आहेत त्यांनाही तुषारा सहकार्य करतो. चांगला आहे, सहकार्य करणंही चांगलं आहे. ते आज करता तसेच वारंवार करत राहायचं, बाकी काय नाही. आज बोटी जिथे 10 होत्या, 20 होत्या, 50 होत्या, त्या 100, 200 नाही तर 400 बोटी झाल्यात. अशा सर्व कोळी माणसाची प्रगती होते. पण जे शेतकऱ्यांना ह्यांना त्यांना मिळतो ते कोल्यांनाही सुविधा मिळू दे, हे आमचं एक म्हणणं आहे की कोल्यांनाही सुविधा मिळाली पाहिजे. काय कोली माणूस कुठलाही काय आपल्या शेतकऱ्यांनी त्याचा पीक वाया गेला, हे झाला, ते गेला, फास गेला, असा कोल्यांच्याकडे काही नाही. कोली एवढा भक्कम आहे, किती खचून गेला, किती खाली गेला तरी पण तो कधी फास घेऊ शकत नाही किंवा आत्महत्या करणार नाही. त्याच्यात एवढी जिम्मेदारी आहे का छोटी होडी घेऊन सुद्धा स्वतःचा आणि स्वतःच्या घराण्याचा पोट भरू शकतो. ही कोल्यांची परंपरा आहे. कोली कधी भीक मागू शकत नाही कोणाकडे.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.